सोल्यूटेकचे खतं 1, 2, 3 ह्या ग्रेड वापरल्या होत्या. त्याच्यामुळे मला असं जाणवलं की एक नंबरमध्ये पहिल्या 1 ते 3 महिन्यापर्यंत एक नंबर ग्रेड वापरतो. तिसऱ्या महिन्यानंतर का नाही परत एक 3 महिन्यापर्यंत म्हणजे 6 महिन्याचा टोटल कालावधी झाला का 6 महिन्याच्या कालावधीत 2 नंबरची ग्रेड जाते. तो एक नंबरमध्ये झाडाची उंची, झाडाची पानाची कॅनोपी वगैरे हे एक नंबर ग्रेडमध्ये येतं, ते छान आहे. 2 नंबर ग्रेडमध्ये का नाही झाडाची बुंद्याची साईज आणि वेन ही एक लेवल एक समान हे 2 नंबर ग्रेडमध्ये छानपैकी झालेलं आहे असं माझ्या निदर्शनास आलं आणि मला जाणवून पण आलं ते. आणि 3 नंबर ग्रेडमध्ये झाडाची उंची 2 फण्यातील आणि 2 फण्यातील अंतर प्लस ह्या वादी ह्याला म्हणतो आपण, ही वादी छान आणि झाडाची फण्यांची संख्या वगैरे छान मिळाली 3 नंबर ग्रेडमध्ये. Mahadhanचे Solutek खते वापरल्यामुळे कमीत कमी 7 ते 8 टन हे माझ्या प्लॉटपेक्षा जास्त उत्पादन नक्की मिळेल ही मला ह्याची खात्री आहे.
ह्यावर्षी पूर्ण साधारण छाटणीपासून ते तुमच्या हार्वेस्टिंगच्या जस्ट 10 दिवस अगोदर म्हणजे 120 दिवसापर्यंत तीनही ग्रेड मी ह्यावर्षी यूज केलेले आहे. ह्यावर्षी नेक्रोसिस हा प्रकार बिलकुल नाही आला बागेमध्ये माझ्या. आणि वेट दरवर्षीच्या तुलनेमध्ये ह्यावर्षी कमीत कमी असं समजा की 1 एकर मागे साधारण एक 500 ते 1000 किलोपर्यंतचा फरक पडला. लोड मॅनेजमेंट मागच्याही वर्षी होतं, ह्याही वर्षी केलं, पण मागच्या वर्षीच्या तुलनेपेक्षा यावर्षी जो ड्राय मॅटर मला मिळाला, मण्यांमध्ये जे लस्टर मिळालं, जी साईज मिळाली, जो पानांचा आकार मिळाला आणि जे सगळ्यात महत्त्वाचं वजन मिळालं, ते अपेक्षित मिळालं मला.
Mahadhan कंपनीने एक पॅकेज, खताचं पॅकेज डेव्हलप केलेलं आहे. तर त्याच्यामध्ये 3 ग्रेड आहेत. त्याची पहिली ग्रेड 6 ते 30 दिवसापर्यंत सोडलेली आहे. तर त्याच्यामुळे झाडावरती कॅनोपी भरपूर प्रमाणात व्यवस्थित डेव्हलप झालेली आहे आणि वॉटर सूटचं प्रमाण कमी आहे. तेच माझ्या स्वतःच्या शेतकरी प्लॉटमध्ये कॅनोपी कमी आणि वॉटर सूटचं प्रमाण जास्त निघलेलं आहे. Mahadhan कंपनीचा हे पॅकेज सोडल्यानंतर असं लक्षात आलेलं आहे की याच्यावरती फळांची संख्या 250 ते 300 आहे आणि साईज हे 350च्या वरतीच आहे. तेच माझ्या शेतकरी प्लॉटमध्ये फळांची संख्या 200 ते 225 आणि फळाची साईज जी आहे तर ती तिकडे 200च्या आसपास सापडलेली आहे.
आज टोमॅटोच्या पिकाच्या बाबतीत जर म्हटलं तर Mahadhanच्या ग्रेड आपण 0 दिवसापासून तर 50 दिवसापर्यंत पहिली ग्रेड वापरलेली, दुसरी ग्रेड 50 दिवसापासून 75 दिवसापर्यंत 5-5 किलो याप्रमाणे वापरलेली आणि तिसरी ग्रेड 75 ते 120 दिवसापर्यंत, आता 120 दिवस होऊन गेले, 5-5 किलोचे डोस झालेले. Mahadhan टोमॅटो स्पेशलच्या मी तिन्ही ग्रेड वापरलेले आहे. तर माझे 2 एकर क्षेत्र आहे, तिन्ही ग्रेड वापरलेले आहे, त्याचे रिझल्ट खूप छान आहे. सर्व शेतकऱ्यांनी वापरण्यास काही हरकत नाही.
नमस्कार, मी अरुण पांढरे, As a field business manager म्हणून Mahadhan ॲग्रीटेक लिमिटेड या कंपनीमध्ये इंदापूर टेरिटोरी म्हणजेच पुणे आणि सातारा जिल्ह्यासाठी काम करत आहे. आमचं ध्येय म्हणजे शेतकऱ्यांचं यश. योग्य वेळी योग्य उत्पादन व योग्य सल्ला हीच महाधनची ताकद आहे.
नमस्कार, माझं नाव सौरभ उत्तम विभुते. मी महाधनमध्ये गेल्या 1.5 वर्षापासून काम करतो आहे. तर माझं हेडक्वार्टर आहे जेऊर, करमाळा तालुका, जिल्हा सोलापूर. मी महाधनमध्ये काम करत असताना केळी उत्पादक शेतकऱ्यांकडे जातो व त्यांना संपूर्ण मार्गदर्शन करतो. Mahadhan सोल्यूटेक ग्रेड यांच्याविषयी सल्ला पण देतो. यामुळे माझ्यावरती व Mahadhan कंपनीवरती यांचा विश्वास वाढलेला आहे.
Mahadhan कंपनीने कायम शेतकऱ्यांसोबत राहण्याचा प्रयत्न केला, शेतकऱ्यांच्या अडीअडचणी समजून घेण्याचा प्रयत्न केला. कालांतराने विज्ञानातले होत असणारे बदल, शेतीतले होत असणारे बदल, हवामान, पाणी, वातावरणातला बदल ओळखून कंपनीने चालू आता या भविष्यकाळामध्ये Solutek नावानं ग्रेड आले द्राक्षावरती, केळीवरती, त्याच्यानंतर डाळिंबीवरती, ऊसावरती, भाजीपाल्यावरती अशा अनेक ग्रेड आले. त्या ग्रेडमध्ये Mahadhan ॲग्रीटेक लिमिटेडच्या या उत्पादनामुळे, Solutek ग्रेडमुळे शेतकऱ्यांच्या उत्पन्नामध्ये चांगली वाढ झालेली आहे. शेतकऱ्यांचं आणि Mahadhan ॲग्रीटेकचं नातं आणखी घट्ट झालेलं आहे असं आम्हाला जाणून आलं. आणि मी सर्व शेतकरी बांधवांच्या वतीनं आणि आमच्या दुकानदार बंधूंच्या, आमच्या स्वतःच्या वतीनं आम्ही Mahadhan ॲग्रीटेक लिमिटेडचं खूप खूप मनापासून धन्यवाद मानतो.
मी महाधनसोबत काम करत असताना शेतकऱ्यांना वेळोवेळी खूप अडचणी येत होत्या. त्या अडचणींना सामोरे जात असताना कंपनीचे प्रतिनिधी आहेत ते शेतकरी आणि दुकानदार या दोघांना संगनमताने वेळोवेळी जे शेतकऱ्याला गरजेचं आहे तो गायडन्स त्यांनी वेळोवेळी करत गेलेले आहेत. त्या माध्यमातून शेतकरी सक्सेस झालेला आहे. मी Mahadhan सोल्यूटेकचं 6 महिन्यापासून काम चालू केलेलं आहे. तर 6 महिन्यापासून काम चालू केल्यापासून मी आतापर्यंत 10 टन Solutek खरेदी केलेला आहे व त्यापैकी 6 ते 7 टन मी शेतकऱ्यापर्यंत पोच केलेला आहे.